पावसाळा सुरू झाला की एक विचित्रच प्रश्न अनेकांना पडतो, तो म्हणजे हे जे बेडूक इकडून तिकडे उड्या मारत फिरतात ते खरंच आकाशातून पडतात का? हा प्रश्न जितका गमतीशीर वाटतो तितकंच त्यामागं असलेलं विज्ञानसुद्धा थोडं विलक्षण आहे. गावाकडे एखादा जोरदार पाऊस झाला की लोक म्हणतात बेडूक पडलं वाटतं. काही वेळा तर वाटतं जणू बेडकांचाच पाऊस पडतोय. पण हे खरंच घडतं का? तसंच पावसाळ्यात बेडकांची संख्या का वाढते? चला जाणून घेऊयात. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया की ती म्हणजे बेडकं स्वर्गातून किंवा ढगातून तयार होऊन थेट आपल्या अंगणात पडत नाहीत किंवा ते कोणत्याही देवदूताच्या बरोबर उडत येत नाहीत. पण असं असलं तरी काही वेळा अगदी खरंच काही बेडूक किंवा कीटक आकाशातून पडल्याचं नोंदवलं गेलं. पण असं का घडतं माहिती आहे? तर समुद्राजवळ किंवा मोठ्या पाण्याच्या साठ्याजवळ एखादं वादळ किंवा वॉटर स्पाउट तयार होतं. या वाऱ्याच्या झोतामुळं पाण्यातले लहान प्राणी हवेत उचलले जातात आणि मग काही किलोमीटरवर दूर ते पावसासोबत खाली पडतात. हा प्रकार अत्यंत दुर्मिळ असतो, असं नेहमीच घडत नाही. त्यामुळं बेडूक आकाशातून पडतात या वाक्याचं खरं उत्तर आहे कधी कधी. खरं म्हणजे त्यामागं निसर्गाची अफाट करामत असते. पण मग प्रश्न उरतो की पावसाळा आला की बेडकं इतकी का दिसतात? तर त्याचं कारण अगदी सोपं आणि सरळ आहे. पावसाळा म्हणजे बेडकांचा खास ऋतू. त्यांचं आयुष्य पाण्याशी जोडलेलं असतं. उष्णता आणि कोरडं हवामान यामध्ये बेडकं जमिनीत लपून बसलेली असतात. पण पहिला पाऊस आला की त्यांच्या अंगात जणू नवीनच ऊर्जा संचारते. खरं तर त्यांनी या काळात अंडी घालण्यासाठी, मीटिंगसाठी आणि खाद्य शोधण्यासाठी बाहेर यायचं ठरवलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला अचानक वाटतं की अरे हे कुठून आले? पण ती सगळी जमिनीखालून, झाडांमधून किंवा दगडांच्या आडून बाहेर आलेली असतात. पावसाळ्यात तुम्ही ऐकलेला टर्र टर्र असा आवाज म्हणजे त्यांच्या प्रेमगीतांचा भाग असतो. तो आवाज काय आपल्याला त्रास देण्यासाठी नसतो, तर तो नर बेडकांचा मादी बेडकांना आकर्षित करण्याचा एक प्रकार असतो. एखाद्यांची मनं जिंकण्यासाठी शायर जसा शायरी करतो, तसंच ही बेडकं मादी बेडकांचं मन जिंकण्यासाठी वेगवेगळ्या सुरात गात असतात. अर्थात आपल्याला त्यांचा तो आवाज डिस्टर्बिंग वाटू शकतो, पण त्यांच्या जगात तो एक रोमॅन्टिक प्रकार आहे. बेडूक पावसाळ्यात अधिक दिसतात याचं दुसरं कारण म्हणजे अन्न. पावसामुळे झाडांवर, जमिनीवर आणि हवेत कीटकांची संख्या प्रचंड वाढते आणि बेडकांचं हेच आवडतं खाद्य आहे. म्हणजे पावसाळा त्यांच्यासाठी एकदम बफे पार्टीसारखा असतो. जागोजागी खाणं आणि जोडीदार शोधण्याची संधी अशा वेळी ते घरात, अंगणात, शेतात कुठंही चुकून शिरू शकतात. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं ठीक आहे, पण बेडूक घरात आले तर काय करायचं? तर सोपं आहे, त्यांना मारू नका, कारण त्यांचा उपयोग आहे. ते डास, माशा अशा प्रकारचे कीटक खात असतात, म्हणजेच ते नैसर्गिक कीटकनाशक आहेत. पण जर का तुम्हाला त्यांचं घरात येणं खटकत असेल तर दरवाजे आणि खिडक्या नीट बंद ठेवा. घराभोवती पाणी साचू देऊ नका. गरज पडल्यास नैसर्गिक उपाय जसं की लसणाचा अर्क किंवा मिरीचा फवारा वापरू शकता. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की ही बेडकं पावसाळ्याचं एक महत्त्वाचं रूप आहेत. ते निसर्गाच्या अन्नसाखळीतील आवश्यक दुवा आहेत. त्यांच्या संख्येत घट होणं म्हणजेच पर्यावरणात गडबड होण्याचा इशारा आहे. त्यामुळे जर तुम्ही बेडकं पाहिली तर त्यांना टाळा, पण कधीही त्रास देऊ नका.
त्यांच्या जगण्याने आपलंही जगणं अधिक सुसंस्कृत आणि सुरक्षित होत असतं, कारण ते आपल्या आजूबाजूच्या मुक्तडास नियंत्रण विभागाचे निसर्ग निर्मित कर्मचारी आहेत. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.